नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती मराठी व्याकरणची पंचवीस प्रश्नांची एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एकूण पंचवीस प्रश्न आहेत आणि एकूण पंचवीस गुण आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबतच एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला कोणाला दोन पी डी एफ पाहिजे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही दोन पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न त्या पी डी एफमध्ये आपण टाकलेले आहेत. ते सर्व प्रश्न सर्वांनी एकदा वाचायला पाहिजे, ते खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या अविकारी शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या अविकारी शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या अविकारी शब्दाला क्रियाविशेषण असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, अंधार या ठिकाणी शब्द आहे, तर अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द तिमिर या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अधोगती या ठिकाणी शब्द आहे, तर अधोगती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा. बघा, अधोगती या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अधोगती या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द प्रगती या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक चौथा पहा, अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, त्यांना आस्तिक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, जास्त जुळणारी म्हण आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी म्हण काय आहे, आयजीच्या जीवावर बायजी उदार या ठिकाणी ही म्हण आहे, तर जास्त जुळणारी म्हण आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हलवयाच्या घरावर तुळशीपत्र या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण असेल. प्रश्न क्रमांक सहावा पहा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा वाक्यप्रचार आहे गावी नसणे. या ठिकाणी बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे गावी नसणे. बघा गावी नसणे म्हणजे योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक तीन राहील बिलकुल माहिती नसणे या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी अर्थ असेल. प्रश्न क्रमांक सातवा पहा, शेठ दादर डबा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा शेठ दादर डबा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन बघा गुजराती भाषेमधून हे सर्व शब्द मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठवा पहा, तो तू मी ते हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? बघा तो तू मी ते हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या जातीमधले शब्द आहेत? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील तो तू मी ते हे सर्व शब्द सर्वनाम या जातीचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक नववा पहा, पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्यासमोर बघा चार पर्याय आहेत, यापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक चार राहील शहाणपणा या ठिकाणी आपल्या या ठिकाणी भाववाचक नाम असेल. प्रश्न क्रमांक दहावा पहा, पुढील पर्यायापैकी आपल्याला सार्वनामिक विशेषण या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार पर्याय आहेत, या चार पर्यायापैकी आपल्याला सार्वनामिक विशेषण या ठिकाणी ओळखायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील तो मुलगा या ठिकाणी सार्वनामिक विशेषण असेल. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, पुढील पुढीलपैकी आपला शक्य क्रियापदाचं वाक्य या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर चार वाक्य आहेत, या चार वाक्यापैकी आपल्याला शक्य क्रियापदाचं वाक्य या ठिकाणी ओळखायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील मला रोज दोन मैल पळवते हे वाक्य शक्य क्रियापदाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, मी नाटक पाहिले असेल हे वाक्य कोणत्या एका काळाचं वाक्य आहे? बघा मी नाटक पाहिले असेल हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? विद्यार्थी मित्रांनो मी नाटक पाहिले असेल हे वाक्य पूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, जग ही एक सुंदर रंगभूमी आहे हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा जग ही एक रंगभूमी आहे या ठिकाणी वाक्य आहे, तर हे वाक्य कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, जग ही एक रंगभूमी आहे हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य असेल? तर हे वाक्य विधानार्थी वाक्य या प्रकारचं ते वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक चौदावा पहा, पुढील वाक्यापैकी आपल्याला मिश्र वाक्य या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा आपल्यासमोर बघा चार वाक्य आहेत, या चार वाक्यापैकी आपल्याला मिश्र वाक्याचा पर्याय ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, जो वेगाने धावेल तो सर्वात आधी पोहोचेल, या ठिकाणी हे मिश्र वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, गुरु उपदेश या ठिकाणी शब्द आहे, तर हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? बघा गुरु उपदेश या ठिकाणी बघा शब्द आहे, तर गुरु उपदेश हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, गुरु उपदेश हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक एक बघा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, कृष्णाजी केशव दामले म्हणजेच खालीलपैकी कोणते कवी होय? कृष्णाजी केशव दामले म्हणजेच खालीलपैकी कोणते कवी होय? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कृष्णाजी केशव दामले म्हणजे केशवसुत या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक सतरावा पहा, अधोरेखित शब्दाची आपल्याला या ठिकाणी विभक्ती ओळखायची आहे. मी माझ्या मित्राला भेटलो. बघा या ठिकाणी अधोरेखित शब्द बघा कोणताही मित्राला आहे, तर मित्राला या ठिकाणी अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. मित्राला बघा स ला नाते, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, द्वितीय विभक्ती या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, तोंडपाठ हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? बघा तोंडपाठ हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? तोंडपाठ. विद्यार्थी मित्रांनो, तोंडपाठ हा शब्द तत्पुरुष समास या प्रकारच्या समासाचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, शंकर केशव कानेटकर या कवीचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा शंकर केशव कानेटकर या कवीचं टोपण नाव बघा खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, शंकर केशव कानेटकर यांचं गिरीश हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, बाळाने साखर खाल्ली हे वाक्य खालीलपैकी कोणत्या एका प्रयोगाचं वाक्य आहे? बघा बाळाने साखर खाल्ली हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बाळाने साखर खाल्ली हे वाक्य कर्तरी या प्रयोगाचं ते वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, भाजीपाला या शब्दाचं आपल्याला लिंग या ठिकाणी ओळखायचं. बघा भाजीपाला या ठिकाणी शब्द आहे, तर भाजीपाला या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, भाजीपाला या शब्दाचं लिंग कोणतं असेल? तर पुल्लिंग या ठिकाणी भाजीपाला या शब्दाचं लिंग आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर खालीलपैकी कोणत्या चिन्हाचा वापर करतात? बघा ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर कोणत्या चिन्हाचा वापर करतात?
बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन राहील स्वल्पविराम या चिन्हाचा प्रामुख्याने वापर करतात. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, पुढील शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत. या चार शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन राहील भूगोल या ठिकाणी शुद्ध या ठिकाणी शब्द असेल. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, पुढील शब्दापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं. बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, विशेष नाम कोणता असेल तर मोत्या ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी विशेष नाम या ठिकाणी असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? उपांत्य या ठिकाणी बघा शब्द आहे, तर उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील शेवटून दुसरा उपांत्य या शब्दाचा योग्य अर्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले पंचवीस प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. तुम्हाला पंचवीस पैकी किती प्रश्न बरोबर आलेत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे. आणि आणि विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.